Sugran Katta YouTube चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी पुडाची करंजी करणार आहोत. तिला साट्याचीही म्हणतात. अगदी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित अशी मी ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर आपण सारण करून घेऊयात. तर इथे मी एक वाटी बारीक रवा आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा कलर बदलेपर्यंत आपण हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत आपण ते छान असं भाजून घेऊयात. गुलाबीसर कलर आला की ते काढून घ्यायचे, जास्तही काळपट करायचं नाही आपल्याला. ते पाहू शकता कलर बदललेला आहे आपल्या खोबऱ्याचा. तर आता आपण हे काढून घेऊया. क्रिस्पी झालेले आपलं खोबरं एका ताटात काढून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त लालसर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. इथे मी 2 चमचे खसखस घेतली, तीही भाजून घ्यायची आहे. हे आपण करंजीसाठी लागणारं सारण बनवत आहोत. तर गौराई गणपतीला करंजीचा हा नैवेद्य लागतोच, तर तुम्ही अशीही पुडाची करंजी अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. ह्यात मी स्टेप बाय स्टेप दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे मी 2 चमचे साजूक तूप घेतले आणि त्यात हा बारीक रवा घालून घेतला आहे. एकसारखं हे आपण हलवत राहायचं आहे रवा, म्हणजे खाली तो लागणार नाही आणि आपल्या सारणाचीही टेस्ट छान अशी येते. थोडासाही रवा करपला तर ते करपट लागण्याची शक्यता असते. तर इथे कलर बदलेपर्यंत मी हा रवा भाजून घेणार आहे. गुलाबीसर रंगावरती हा आपण खरपूस भाजून घ्यायचा. तर इथे पाहू शकता आपल्या रव्याचा कलर बदललेला आहे. आपण हे एका ताटात काढून घेऊयात. ताटात काढून हा रवा व्यवस्थित असा गार होऊन द्यायचा आहे आपलं आणि त्यानंतर आपण त्यात साखर मिक्स करायची. तर मी हे खोबरं ते कुस्करून घेते. आता ह्यामध्ये हा जो गार झालेला रवा आणि पिठी साखर मी करून घेतलेली आहे. 1 वाटीच साखर घेतलेली आहे मी. आता हे सर्व मिश्रण आपण ह्या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हातानेच मिक्स करायचं म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं. एकजीव झाला पाहिजे म्हणजे सारणही खायला छान लागतं आपलं. आता रवा आपला खोबऱ्यामध्ये छान असा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आपण रवा खरपूस भाजल्यामुळे सारण आपलं महिनाभरही टिकतं. आता ही पिठी साखर ही ह्यात व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर अजून साखर हवी असेल तर तुम्ही घालू शकता. आता ह्यात मी चारोळे आणि बेदाणे घेतले, तेही मिक्स करू शकता की ह्याच्याऐवजी तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि मी ह्यात वेलची पूड घातली. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ.
आता इथे आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण करंजीसाठी लागणारा रवा हे करून घेऊया, मळून घेऊ. तिथे मी एकदम बारीक रवा येतो तो घेतलेला आहे. तो व्यवस्थित आपण आता चाळून घ्यायचा आहे. इथे मी 1 ग्लास रवा घेतला आहे, त्यामध्ये 2 चमचे मी मैदा घालून घेणार आहे. मैद्याने रव्याला थोडासा चिकटपणा येतो, तर त्यात घालण्यासाठी आपण इथे तेलाचं मोहन गरम करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, ते सर्व मिक्स करून घ्यायचे आणि कडकडीत तेलाचं मोहन ह्यात घालून घ्यायचे. आता इथे मी 1 पळी तेल घालून घेणार आहे. आपले पोहे खायचे 2 चमचे घातले तरी चालतं. आता हे सर्व तेलाचं मोहन ह्या रव्याला लागेल असं आपण हे चोळून घ्यायचे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आणि रवा आपल्याला घट्टसर मळायचा आहे, अजिबात तो असा आपल्याला पातळ मळायचा नाही, एकदम घट्ट, जेवढा आपल्याला तो घट्ट मळता येईल त्यानुसार आपण मळायचा आहे. तिथे मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे, तर त्या 1 ग्लासालाही तो म्हणजे पाऊणच ग्लास एकदम, म्हणजे अर्धी वाटी म्हटलं तरी चालेल, अर्धी वाटीलाही कमी पाणी मी इथं वापरलेलं आहे. आता हे सर्व घट्ट असा हा रवा मळून घ्यायचा आहे. एकदम थोडा थोडा एकदम पाण्याचा शितोडा द्यायचा आहे, एकदम असं पाणी ह्या रव्यात घालायचं नाही. आपण जर खूप पातळ केलं रवा तर ही आपण जेव्हा करंजीची पाती लाटतो तर ती पाती आपल्या पोळपाटाला चिकटते, त्यामुळे रवा जेवढा घट्टसर मळता येईल त्यानुसार मळून घ्यायचा आहे. आता हा सर्व व्यवस्थित मी मळून घेते. तुम्ही इथे पाहू शकता मी असं घट्टसर रवा मळून घेतलेला आहे. आता हा रवा एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये घालून झाकून ठेवायचा आहे. सकाळी आपल्याला दुपारी करंजा करायचा असेल तर सकाळी लवकर मळायचा, म्हणजे आपला रवा व्यवस्थित भिजला जातो. मी हा 2 ते 3 तास भिजत ठेवला होता आणि 1-2 तासानंतर तुम्ही पाहू शकता रवा आपला व्यवस्थित भिजला गेला आहे. तसे मी थोडे थोडा रवा घेऊन मिक्सरला तो 1-2 ते 1 सेकंद असा फिरून घ्यायचा आहे, जास्त त्याला फिरवायचा नाही, नाहीतर करंजी आपली छान पूड सुटतात पण ती मग हात लावून देत नाही, तुटती करंजी जास्त रवा आपण जर फिरवला तर. किंवा तुमच्याकडे वरवंटा पाटा असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही पीठ टेचून घेऊ शकता. अगदी मी इथं पोहे खायचा चमचा असतो तो अर्धा चमचा पाणी घालून मिक्सरला फिरून घ्यायचा आहे हा रवा.
हे पहा, तुम्ही पाहू शकता मी लगेच इथं मिक्सरचं बटन बंद करते आणि ह्या पद्धतीने आपण सर्व रवा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक वेळेस हे पीठ आपण झाकून ठेवायचं, नाहीतर ते सुकतं आणि त्याची व्यवस्थित करंजी येत नाही. आता इथे मी 6 गोळे बनवून घेतलेत. इथे मी 2 पारीच्या करंज्या बनवणार आहेत. एक सिंगल पारीची करंजी तुम्ही करू शकता, पण 2 पारीच्या करंजीला छान असे पूड सुटतात. आता जेवढी तुम्हाला ही पारी पातळ लाटता येईल त्यानुसार तुम्ही लाटून घ्यायची. जेवढी तुम्ही पारी पातळ लाटता तेवढीच करंजी आपली छान येते, छान पूड सुटतात. आता हे पहा, मी एकदम पातळ अशी पारी लाटून घेतलेली आहे. ह्यातनं माझी तुम्हाला बोटंही दिसत असतील, एवढी पातळ लाटली. ते आपण दुसऱ्या पोळपाटावर ठेवूयात. तोपर्यंत आता आपण दुसरी पारी लाटून घेऊयात. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटायची, म्हणजे करंजी छान होते आपली. तर ही पारी तुम्ही पाहू शकता एकदम पातळ लाटून घेतली. तर इथे मी एका वाटीत कॉर्नफ्लॉवर घेतले. इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि 1 चमचा रिफाईंड ऑइल, आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचे. रिफाईंड ऑइलमध्ये छान असं ते कालवून घ्यायचे. आता हे पाहू शकता असं हे मिश्रण झालेलं आहे. आता ह्या पारीला आपण हे लावून घ्यायचे. जास्तही कॉर्नफ्लॉवर लावायचं नाही, नाहीतर ते तेलात उतरतं आपलं. पुसट पुसट असं लावत जायचं. एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं. मी सर्वकडं हे लावून घेतलेलं आहे. आता ह्यावरती जी आपली दुसरी पारी आपण लाटून घेतलेली होती अगोदरची, ती घालून घ्यायची आहे. पहा, आता ह्यावरती मी परत एकदा लाटून घेणार आहे हलक्या हाताने, म्हणजे ती व्यवस्थित अशी खाली बसते. आता ह्यावरती आपण परत जे कॉर्नफ्लॉवर तेलात कालून घेतलं होतं ते लावून घ्यायचं. लावून असं पुसट पुसट एक्स्ट्राचं काढून घ्यायचं, नाही तर तुम्ही खूप जास्त लावता तर ते आपण जेव्हा करंजी तळतो तर ते पूर्णपणे हे तेलात उतरतं आणि तेल आपलं खराब होतं. पहा, मी एक्स्ट्राचं सर्व काढून घेतले.
आता ह्याचा आपण रोल करून घ्यायचा आहे. असा पोकळ करायचा नाही, तो भरीव होईल ह्या पद्धतीने तो रोल करायचा आहे. हे पहा, व्यवस्थित असा सर्वकडून तो गुंडाळला जाईल ह्या पद्धतीने तो रोल टाईट असा रोल बनवायचा आहे, म्हणजे त्याच्या व्यवस्थित अशा करंजीच्या बोट्या पडतात. घट्टसर असा तो रोल करायचा आहे. आता व्यवस्थित तो गोल फिरून घ्यायचा, म्हणजे सगळीकडून तो चिटकला जाईल. आता मी त्याला थोडंसं प्रेस करून घेतलं आहे आणि सुरीच्या साहाय्याने आपल्याला ज्या साईजमध्ये करंजी करायची आहे त्या साईजनुसार कट करून घ्यायचं आहे. सर्व एकसारख्या आल्या पाहिजेत, ह्याप्रमाणे आपण हे कट करून घ्यायच्यात. हे पहा, सर्व ज्या करंजीच्या बोट्या त्या एकसारख्या आल्या आणि शेवटची आणि पहिली बाजू आहे ते एकमेकाला जोडून घ्यायची, त्याची ही एक पारी तयार होते. आता हे एका झाकण असलेल्या भांड्यातच ठेवायचं, उघड्या ठेवायचं नाही, नाहीतर ते हवेने कडक होतात आणि मग करंजी आपली लाटली जात नाही. आता इथे मी एका परातीत एक कापड टाकून घेतलं आहे करंजी ठेवण्यासाठी आणि इथे पाहू शकता जी करंजीची बोटी ती उभी ठेवायची आणि जेवढे आकार आपल्याला हवा करंजीचा त्यानुसार आपण ती लाटून घ्यायची. आणि हे पाहू शकता एका साईडने आपले हे पुढे, मला जेवढी करंजी लांब हवी त्यानुसार आकार द्यायचा. नंतर मधल्या बाजूने आपल्या ज्या तळ हात आहे त्या तळ हाताने मधोमधच ही पारी लाटायची. जिथे आपले पुढं पूड असतात तिथे लाटायचं नाही, नाहीतर पूड दबले गेले तर आपल्या करंजीला पूड फुटत नाही. तिथे तुम्ही पाहू शकता पुढे थोडंसं जाडसर आले तेच आपल्या करंजीचे हे पूड आहेत. तर तुम्ही मला मी दुसरीही लाटून दाखवते. आधी अशी उभी पारी ठेवायची आणि जेवढी करंजी लांब हवी त्यानुसार ती लाटून घ्यायची. आणि करंजी पाती लाटताना ती मधोमधच लाटायची, म्हणजे पूड पुढे येतात आणि छान अशा करंजीला पूड फुटतात. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडनी जाड राहिलेलं आहे. आता ही पारी आपण तशीच लाटून घेऊयात. जेवढी करंजी आपल्याला लांब हवी त्यानुसार तिला लांब करायची आणि मधोमध लाटायची.
आता ह्या आपण भरून घेऊयात. खूप जणांना करंजीची जो पाती असते ती लाटता येते, पण करंजी भरता येत नाही. त्यासाठी ह्या पुढच्या 4 बोटांवरतीच आपण ही पाती घ्यायची, म्हणजे आपली बोटाशी वाकडी करता येतात आणि मधोमध बरोबर आपलं त्या बोटांच्या इथे सारण बसतं. जेवढं तुम्हाला सारण त्यात घालता येईल, भरता येईल तेवढं भरायचं आणि असं चमच्याने दाबून घ्यायचं. आता साईडचा जो रवा आहे तो एक हे करायचा, नाही तर मग करंजी चिटकली जात नाही. काढून घ्यायचा आणि पाणी लावायचं. तुम्ही पाण्याऐवजी दूधही लावू शकता. आता ही मधोमध धरून अशी व्यवस्थित बंद करायची. आता दुसऱ्या साईडनेही बंद करून घ्यायचे आणि आतल्या साईडने असं प्रेस करायचे. आता एक्स्ट्राचं जे वरचं सारण आले ते एका बोटाने आत घालून घ्यायचे आणि करंजी तुम्ही पाहू शकता इथे मध्ये दाबायची आहे, पुडांपाशी दाबायची नाही. पूड दाबले तर करंजीला पूड फुटत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने दाबून घेतलेली आहे. मस्त अशी दाबायची. इथे पाहू शकता तुम्ही पूडवरती आपले आलेले आहेत. व्यवस्थित दाबायची म्हणजे ती तेलात सुटत नाही. तर ही करंजी आपली भरून झाली. ह्याच पद्धतीने आता आपण दुसरीही भरून घेऊयात. खूप सोपी पद्धत आहे, व्यवस्थित टेक्निकने केली तर अगदी व्यवस्थित येते आणि कुठेही तेलात ती सुटत नाही. पाणी लावून घ्यायचं आहे, मधोमध धरायचं असं आणि एक साईड पॅक करायची, दुसरीकडूनही दाबून घ्यायचं आणि वरती जे सारण आले ते दाबून घ्यायचं. जेवढी तुमची करंजी भरलेली असेल सारणाने तेवढी खायला छान लागते ती. कमी सारणाची करंजी छान लागत नाही. अशी प्रेस करून घ्यायची. ते तुम्ही पाहू शकता झाली. ते ह्या पद्धतीने आपण ह्या करंज्या करून घेतल्यात आणि ह्या प्रत्येक वेळेस झाकून ठेवायच्या, त्या सुकल्या नाही पाहिजेत. ते इथे पाहू शकता सर्व आपल्या करंज्या इथे करून झालेल्या आहेत. आता आपण त्या तळून घेऊयात. तळताना गॅस बारीकच ठेवायचा, मंद गॅसवरती ह्या करंज्या आपण सर्व तळून घेऊयात, म्हणजे पूड छान असे फुटले जातात आपले. मी त्या 4 करंज्या तळून घेते. अगदी अवघड वाटणारे ह्या करंजीत खूप म्हणजे एवढीही अवघड नाही, खूप सोपी पद्धत आहे. नक्की करून पहा या गौराई गणपतींना.
आणि एका ग्लासमध्ये भरपूर अशी एक डिश होते. तर दोन्ही साईडने छान अशी गुलाबीसर कलरवरती आपण तळून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता पूड छान असे आपले फुटलेले आहेत करंजीला आणि खायलाही तेवढीच ती खुसखुशीत होते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा टम्म फुगल्यात आपल्या ह्या करंज्या. आता आपण ह्या काढून घेऊयात. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.